जालना जिल्हा वकील संघामार्फत वकील संघामध्ये दिनांक 11 जुलै रोजी वेळ दुपारी 2 वाजता हास्य काव्य वाचन स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. स्पर्धेमध्ये एकूण 20 स्पर्धकांनी सहभाग घेतला होता. काव्य स्पर्धा यूट्यूब लाईव्ह करण्यात आली होती. या निमित्ताने ॲडव्होकेट अनिरुद्ध भानुदास घुले पाटील अध्यक्ष, ॲडव्होकेट मारुती भुजंगराव आटोळे उपाध्यक्ष, ॲडव्होकेट अभिषेक मुरलीधर सतकर सचिव, ॲडव्होकेट विनोद साहेबराव चव्हाण सहसचिव, न्यायाधीश मंडळी, सर्व वकील हजर होते. परीक्षक म्हणून ॲडव्होकेट मुर्मे साहेब, ॲडव्होकेट DK Kulkarni साहेब, श्रीमती PV Shinde न्यायाधीश मॅडम हे होते. पहिल्यांदाच हास्य काव्य स्पर्धेचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता व हा कार्यक्रम उत्साहामध्ये पार पडला.
तसं तर अध्यक्ष साहेबांना म्हणलो होतो थोडी संरक्षणाची गरज पडेल, परंतु ते म्हणतात मी आहे इथे. आपल्याला नेहमीच मॅटरसाठी, फीससाठी पक्षकाराला कन्व्हिन्स करावे लागते, विरोधी पक्षकाराला उलट तपासात कन्फ्यूज करावे लागते. कुणाला जमत नाही, कुणाला जमते. आदेशासाठी न्यायाधीशांना युक्तिवादाचे कन्व्हिन्स करावे लागते. माझे गुरु ॲडव्होकेट SM Deshpande, पण मी सर्व सिनियर्सनाही गुरु मानतो. प्रत्येकामधले चांगले गुण आत्मसात करतो. न्यायाधीशांना कन्व्हिन्स करणे यासाठी मी सिनियर BV Naik साहेबांना एकमेव गुरु मानतो. जुने साल 2008चे मॅटर युक्तिवादासाठी बोर्डावर आले. साहेबाच्या प्रथम अर्जावर कोर्टाकडून लास्ट चान्स लिहिण्यात आले. यानंतर साहेबांची कन्व्हिन्स पॉवर पहा, त्यांनी 8 अर्ज कॉस्ट न लागता मंजूर करून घेतले. असे कन्व्हिन्स मला सिनियर BV Naik साहेबांमध्ये दिसले. आपण क्रिकेट मॅचेस घेतो. साल 2019 ला क्रिकेट मॅचेस झाल्या. ॲडव्होकेट महेंद्र साळवे साहेबांना टायगर टीमचा कॅप्टन निवडण्यात आले. टीम फायनलला गेल्यावर कॅप्टनलाच बाहेर बसवण्यात आले. क्रिकेटच्या इतिहासात हे पहिल्यांदाच घडले, कारण सर्व 11 प्लेयरना त्यासाठी साळवे साहेबाला कन्व्हिन्स केले, आपली टीम हरत म्हणून. संवेदनशील विषय, अविवाहित वकील बंधूंनी वय मर्यादा पाळून विवाह करावा. वकील बंधूस ज्या मुलीला प्रपोज करायचे तर मुलगी त्यांना काका म्हणत आहे. थोड्या दिवसासाठी नको लग्न आता म्हणून वकील साहेब स्वतः स्वतःला कन्व्हिन्स करून घेत आहेत. इलेक्शन आपलं 2025 अतिशय खेळीमेळीत झालं. अध्यक्षाची निवडणूक साल 2025 मध्ये वकील संघाची निवडणूक, अध्यक्षपदाचे 4 उमेदवार धन्नावत साहेब, झा साहेब, साळवे साहेब, घुले साहेब. धन्नावत साहेबांनी झा साहेबांना कन्व्हिन्स केलं, झा साहेबांनी धन्नावत साहेबांना पाठिंब्याचं पत्र दिलं.
धन्नावत साहेब मतदारांना कन्व्हिन्स करण्यात थोडे कमी पडले. कन्व्हिन्स करूनही जवळचे साळवे साहेबांना विसरून गेले. घुले साहेबांनी मतदार वकिलांना जोरदार कन्व्हिन्स केले. याही वर्षी शाफराला आंबर्डे भारी पाडले. चौथ्या प्रयत्नात का होईना वकील संघाचे घुले साहेब अध्यक्ष झाले. जालना कोर्टातील, आता ते नाव घेत नाही मी, ते म्हणे माझं नाव टाळा, पण तुम्ही समजून घेऊ शकता. जालना कोर्टातील तत्कालीन अधीक्षक साहेबांना दोन भामट्यांनी कन्व्हिन्स केले. साहेबांनी गाडीसाठी रुपये 1,82,000 ऑनलाईन ट्रान्सफर करून दिले. साहेबाची गाडी घेऊन येणाऱ्या गाडीचे औरंगाबादला पेट्रोल संपले. साहेबांना पेट्रोल टाकण्याचे पैसे मागण्यात आले. साहेबांनी रुपये 1,82,000 दिले, पण पेट्रोलचे पैसे नाही दिले. गाडी न आणताच भामटे राजस्थानला पुन्हा निघून गेले. अशा प्रकारे कन्व्हिन्स करणाऱ्या साहेबांना भामट्यांनी कन्व्हिन्स केले. कोण कुणाचे कन्व्हिन्स कधी कसे करेल सांगता येत नाही. पगारी नोकरीमध्ये कंप्लायन्ससाठी कन्व्हिन्स करताना सांभाळून राहिले पाहिजे. कन्व्हिन्स हे शस्त्र आहे, प्रत्येकाने ते जपून वापरले पाहिजे. कन्व्हिन्स हे शस्त्र आहे, प्रत्येकाने जपून वापरले पाहिजे. धन्यवाद.
जळी स्थळी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं. जळी स्थळी पाषाणी कुठेही आपल्याला दिसतं आणि प्रत्येक घरात तुमच्या एकतरी टक्कल असतं. आणि गरज नाही की टक्कल व्हायला म्हातारच व्हावं लागतं. बापाच्या आधीच मुलाचं लवकर शहाळ पिकतं. टकल्याचा प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात. टकल्याचा त्याचा प्रॉब्लेम नसतो, भोवतालचे त्याला छळतात. केस गेले रे, केस गेले रे म्हणून उरलेले उपटून काढतात. पण जेव्हा पडायला लागतं ना टक्कल आणि केस लागतात गळू, वेगवेगळ्या आकाराची उघडी पडते गुळगुळीत टाळू. काहीच्या दर्शन.
जसे आमच्या टीममध्ये माझ्यासोबत वागतात त्या आधारावर मी एक कविता केलेली आहे. हे साले मित्र सगळे असेच असतात. हे साले मित्र सगळे असेच असतात, चिडवून सतावून जीव नकोसा करतात, तरी नेहमी हवे हवेसे वाटतात. लग्नापूर्वी प्रेयसीला पाहून आयटम सई म्हणून चिडवतात, लग्नानंतर तिलाच आदराने वहिनी असे हाक मारतात. हे साले मित्र सगळे असेच असतात.
जेवताना एकमेकांच्या डब्यावर सगळ्यांचीच नजर असते. खास पदार्थ सर्वांना पुरेल याची मात्र खात्री नसते. पण एखाद्या दिवशी डब्बा नाही आणला तर सगळे ताट इतरांपेक्षा जास्त भरते. हे साले मित्र सगळे असेच असतात. नाक्यावरती गप्पा मारताना 3 ने 5 अशी चहा बिस्किटाची ऑर्डर सुटते. बिल भरण्याची वेळ आली की लगेच सर्वांची पांगापांग होते. पण अचानक कधी बाबांना ऍडमिट करावे लागले तर आहोत आम्ही पाठीशी म्हणत ऍडव्हान्स नकळत भरले जाते. हे साले सगळे मित्र सगळे असेच असतात. अवचित एखादा प्रसंग ओढवला तर सख्खे नातेवाईकही पाठ फिरवतात. अशा वेळी छळणारे हेच मित्र पाठीशी भक्कमपणे उभे राहतात. रक्ताच्या नात्यापेक्षाही मैत्रीचे नाते श्रेष्ठ ठरवितात. हे साले मित्र सगळे असेच असतात. चिडवून सतावून जीव नकोसा करतात, तरीही नेहमी हवेसे वाटतात. जी गोष्ट आई वडिलांना माहीत नसते ती मात्र मित्रांना माहिती असते. जी गोष्ट शिक्षक, बायको, गर्लफ्रेंडला माहीत नसते ती मात्र मित्रांना माहीत असते. हे साले सगळे मित्र असेच असतात. मित्रावर जळलो असेल तरीही माझ्या पिंडीला कावळा कसा शिवते हे फक्त माझ्या मित्रालाच माहीत असते. शेवटी कुणी रडेल न रडेल, पण मित्र माते तिथे असेल तिच्या डोळ्यात पाणी काढतात. हे साले सर्व मित्र असेच असतात.
काट्या कुपट्यात कमळ पुन्हा लागले फुलू. काट्या कुपट्यात ही कमळ पुन्हा लागले फुलू. सुगंध दरवळीत मोहाचे धनुष्यास घातले भुलू. चालवया हिंदुत्वाचा वारसा होते तुझे नि माझे लगीन. चालवया हिंदुत्वाचा वारसा होते तुझे नि माझे लगीन. तुम्ही आरामात खुर्चीवर बसा, पुढचं माझं मी सारं बघीन. असेच काही घड्याळ व काट्याचेही घडले. असेच काही घड्याळ व काट्याचेही घडले. अतृप्त काट्याचे प्रेम पुन्हा कमळावर चढले. आकड्यांभोवती 24 तास फिरतात काटे. आकड्यांभोवती 24 तास फिरतात काटे, तरीही घड्याळीचे नाव होते कसे मोठे. म्हणून कमळ म्हणाले काट्यांना शपथेवर सोडा उपवास. म्हणून कमळ म्हणाले काट्यांना शपथेवर सोडा उपवास. भोजनाचा मीच आहे पहारेकरी, नाही मोडणार आधीचे घास. मी पुन्हा येईन म्हणून, मी पुन्हा येईन म्हणून ती गाड्याची तीन चाकी जोमाने मिरवली.